चैतन्य कानिफनाथ दिंडीचे आज निघोज ढवणवाडीतून देहू व नंतर पंढरपूरकडे आज दिंडीचे प्रस्थान झाले. दिंडीच्या प्रस्थानावेळी विविध फुलांनी मंदिर व मंदिराचा परिसर सजवण्यात आला. तसेच तुकाराम महाराजांची रांगोळी साक्षी रासकर हिने काढली. सर्व भाविक भक्तांनी, वारकऱ्यांनी विनापूजन करून आरती घेण्यात आली. दिंडीच्या वाटेने आरोग्य सेवा पुरवणारे पंचायत समितीचे डॉक्टर भास्करराव शिरोळे यांनी या दिंडीचे आभार व्यक्त केले. विनामूल्य जेवण व आचारी व्यवस्था दत्ताशेठ घोगरे यांनी केलेली आहे. अनेक थोर देणगीदारांचे सुद्धा आभार मानण्यात आले. अनेक वारकऱ्यांनी प्रस्थानादरम्यान फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. तोच ग्रामपंचायत सरपंच चित्राताई वराळ व निघोज ग्रामपंचायत सदस्य व जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन भाऊ वराळ हे उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायतचे उपसरपंच ज्ञानेश्वर माऊली वरखडे, चैतन्य कानिफनाथ दिंडीचे अध्यक्ष गोरक्षेठ ढवण, बाबाजी पांढरकर, गणेश शेठ भाकरे, रामलाल शेठ गांधी, रामू शेठ रासकर, भविष्य अण्णा वरखडे, रंगनाथ वराळ, चंदूशेठ लामखडे, रुपेशदादा ढवण, रामदास रसाळ, शिवाजी डेरे, देवराम लामखडे या सर्वांची उपस्थिती लाभली. गावच्या सहकार्याने कुणी बॅग, कुणी तंबू, ताडपत्री तसेच भोजन, तर कुणी साडी तसेच पोशाख व दिंडीसाठी वेगवेगळे लागणारे साहित्य दिले. त्या सर्वांचे दिंडी चालक गोरक्षेठ ढवण यांनी आभार मानले. पाहूया बातमी विस्तारपणे. Farm news, Anand Bhukan.